ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. दिनांक सात जानेवारी रविवारी ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला. या हॉस्पिटलमध्ये विविध आजारावर उपचार केले जातील, असे डॉक्टरांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
मी डॉक्टर सुनील मगर पाटील, इंटेन्सिव्हिस्ट, अनस्थेटिस्ट अँड इंटरनल मेडिसिनचा डॉक्टर म्हणून ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कार्यात माझ्या डॉक्टरी कार्यात सुरुवात सुरुवात करत आहे. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या स्पेशालिटी आहेत, जसं आर्थोपेडिक सर्जन म्हणून डॉक्टर अवधूत मोरे, गॅस्ट्रोएन्टरॉलॉजिस्ट म्हणून डॉक्टर सम संदीप चाबुकस्वार पाटील, न्यूरोलॉजिस्ट म्हणून योगेश कुंटलवाड सर आणि कार्डिओलॉजिस्ट म्हणून साई हिवराळे सर आणि इंटरनल मेडिसिनसाठी आणि I C U केअरसाठी डॉक्टर सुनील मगर पाटील आणि सुनीता गायकवाड म्हणून ह्या सात आठ डॉक्टरांची टीम बनवून आम्ही ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सात जानेवारी दोन हजार चोवीस रविवारी इनॉग्रेट करत आहोत. आमच्या हॉस्पिटलमध्ये गुंतागुंतीच्या आर्थोपेडिक सर्जरीज, पोटविकार व यकृततज्ञ, यकृतावरली आणि सिरोसिस आणि लिव्हरचे आजार याच्यावर सर्व उपचार केले जातील. आणि मेंदूसाठी डॉक्टर योगेश कुंटलवाड, जे की नसाचे आजार, पॅरालिसिस, स्ट्रोक, हायपरटेन्सिव्ह ब्लीड आणि आणखीन मेंदूचे सर्व काही आजाराचं निदान आमच्याकडे केल्या जाईल. पुन्हा बाकी कार्डिओलॉजिस्ट म्हणजे डॉक्टर हिवराळे आहेत, ते आमच्याकडे जे heart attack, myocardial infarction, hypertension, diabetes, sugar याच्यासाठी आम्ही आमच्याकडे कार्यरत रा राहतील. त्याच्यामुळे हृदयासंबंधित सर्व सुविधा आमच्याकडे असून आम्ही त्याच्यावर योग्य तऱ्हेने आ आधुनिक पद्धतीने चांगल्या प्रकारे उपचार केले जातील. आधुनिक प पॅथॉलॉजीसुद्धा आहे आमच्याकडे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या योग्य आणि माफक दरात केल्या जातील. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे हिंगोली गेट, लोकमान्य मंगल कार्यालयाजवळ, काकांडीकर आणि गोदावरी हॉस्पिटलच्या लाईनमध्ये कार्यरत होत आहे. तर सर्व रुग्णांनी अत्यंत आधु अत्याधुनिक सुविधांनी युक्त अशा हॉस्पिटलमध्ये माफक दरामध्ये योग्य तऱ्हेच्या आजारावर योग्य निदान करून योग्य उपचार दिला जाईल. तर सर्व रुग्णांनी याचा जे काही आजार असतील तुमचे त्याच्यावर फायदा करून घ्यावा, हे मी सर्वांना आवाहन करतो.
मी डॉक्टर संदीप चाबुकस्वार पाटील, संचालक, ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. आज दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य शुभारंभ अ, करण्यात आलेले आहे. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे सूर्य सुपर स्पेशालिटी व स्पेशालिटी डॉक्टर्स अवेलेबल आहेत, जसं की हाडाचे डॉक्टर डॉक्टर अवधूत मोरे, अ, अतिदक्षता विभागाचे डॉक्टर डॉक्टर सुनील मगर, मेंदूचे डॉक्टर डॉक्टर योगेश कुंटलवाड, अ, आणि मी पोटाचा डॉक्टर डॉक्टर संदीप चाबुकस्वार. ते या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सुविधा व उपकरणाने सज्ज असं हॉस्पिटल आहे. जसं की अत्याधुनिक एंडोस्कोपिक व लॅप्रोस्कोपिक मशीन्स आहेत, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, सर्व प्रकारच्या हाडावर ऑपरेशन करणारे मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आहे. अतिदक्षता असे गंभीर आजारावर उपचार करण्यासाठी अतिदक्षता विभाग, I C U, सुसज्ज I C U असे आहे आणि डोक्याच्या आजारावर निदान करण्यासाठी अ, सर्व प्रकारच्या सुविधा अ, या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. तरी परिसर परिसरातील गरजू रुग्णांनी ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, अ, हिंगोली गेट, लोकमान्य टिळक मंगल कार्यालयाच्या जवळ अ, हे हॉस्पिटल अ, उद्यापासून कार्यरत होईल. अ, तरी आपण एक एक वेळ अवश्य भेट द्यावी.